नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. श्रावण सोमवारी या 8 उपायांपैकी कोणताही एक उपाय करा, दूर होतील जीवनातील समस्या. श्रावण सोमवारी करा हे उपाय. नंबर 1, शिवलिंगाचा अभिषेक. तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असेल तर श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ काळात काळे तीळ पाण्यात टाकून शिवलिंगाचा अभिषेक करा. त्यामुळे आरोग्याविषयीच्या समस्या सुटण्यास मदत होते. नंबर 2, गाईच्या दुधाची खीर. कौटुंबिक जीवनात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्याच्या सोमवारी गाईच्या दुधाची खीर बनवून भगवान शिव आणि देवी पार्वतीला अर्पण करा. नंतर पती पत्नी आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी प्रसाद म्हणून खीर खावी. यामुळे तुमची समस्या दूर होऊ शकते. नंबर 3, डाळिंबाचा रस. वारंवार धनहानी होत असेल तर श्रावण सोमवारी शिवलिंगावर डाळिंबाच्या रसाने अभिषेक करा. यामुळे आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. नंबर 4, पंचामृत अभिषेक. वैवाहिक जीवनाच्या सुखासाठी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पंचामृताने अभिषेक करा. नंबर 5, शिव चालिसा पठण. सोमवारी फक्त भगवान शंकराचीच नाही तर संपूर्ण शिव कुटुंबाची पूजा करा. यानंतर शिव चालिसा व शिवाष्टकांचे पठण करावे. यामुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन तुमची मनोकामना पूर्ण करतील. नंबर 6, रुद्राक्ष अर्पण करा. तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर सोमवारी गौरी शंकराचे दर्शन घ्या. यासह मंदिरात रुद्राक्ष अर्पण करा. नंबर 7, पांढरे चंदन. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावा. यावेळी तुमची इच्छा मनातल्या मनात भगवान शंकराला सांगा. यानंतर भगवान शंकराला बेलपत्र आणि धोत्राचे फूल अर्पण करा.
नंबर 8, दूध अर्पण करा. नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.